बच्चू बच्चू आहे भैया, जिंकेल त्याची जागा.
उमेदवार कोण असेल?
चेहरा काय बसलाय समोर, बरं विठ्ठलासारखा दिसतो की नाही, बरं आहे की नाही सांगा. महाविकास आघाडीचं सरकार तिथं येणार एवढं निश्चित. की ईदला आम्ही दोन सिलेंडर मोफत देऊ, मग जम्मू काश्मीरमध्ये का? सबंध देशातील मुस्लिमांना द्या, ईद काय फक्त जम्मू काश्मीरमध्ये होणार आहे? तुम्हाला सगळ्यांना नाही वाटत का हो खरेदी विक्री सुरू आहे? खरेदी विक्री महासंघ म्हणजे भाजपा, सगळा व्यभिचार हा त्यांचा विचार, एवढं लक्षात ठेवा. आदरणीय पंतप्रधान तिथं जात आहेत आणि जवान शहीद होतोय रोज, त्याची लाज वाटते का? मांडीला मांडी लावून बसल्यावर काही ना वकार येते, काही ना शिव्या द्याव्याशी वाटतात, बघून घ्यावं त्यांनी.
बसायचे, त्यामुळे आम्हाला कोणाची पाठिंबा
बच्चू बच्चू है भैया, रोज दिन बदल रोज बदल जाता है. आतापर्यंत त्यांनी किती वेळा राजीनामा देण्याच्या गोष्टी केल्या तेवढ्या बघा. त्यामुळे काय मूळ नसतं, शेंडा नसतो, असली माणसं घेऊन तुम्ही कसले प्रहार करत बसता खाटक्याचे.
बेताल वक्तव्य करून महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत, काय प्रतिक्रिया आहे?
मला वाटतं हे असल्या घाणेरड्या लोकांबद्दल माझी जीवा का विटाळवता? मी माझी जिव्हा विटाळू इच्छित नाही. ही माणसं विटाळलेली आहेत, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं.
सर, नरेंद्र
समाजाने विचार केला पाहिजे, समाजाने विचार केला पाहिजे, आपण विकले जाणार आहोत का? वैचारिक बैठकीने काय केलं तर समजू शकतो, ज्याला वैचारिक बैठकच नाही, जे सरड्यासारखे रंग बदलणारी माणसं तत्वाच्या गोष्टी करतात आणि तुम्ही त्यांच्या मागे विचारता, प्रश्न विचारता, तुम्हाला पण वाटलं पाहिजे की कोणासाठी प्रश्न विचारला पाहिजे. वैचारिक, सामाजिक, आर्थिक दृष्ट्या वेटाळलेली माणसं आहे ती, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं.
जी जी मानसिक स्थिती ते ढासळली असल्याचे दिसून येते.
नाही, मला त्या विषयात पडायचंच नाही ना, पुढचं कशाला घेता? मला त्या विषयातच पडायचं आहे. त्यांनी त्यांचं बघूया, बघून घ्यावं. मांडीला मांडी लावून बसल्यावर काही ना वकार येते, काही ना शिव्या द्याव्याशी वाटतात, बघून घ्यावं त्यांनी त्यांचं.
शिवसेना किती जागा मागणार?
माझा तो प्रश्न नाही, तो माझ्या पक्षाच्या प्रमुखांचा पक्ष आहे. पक्षप्रमुख यामध्ये लक्ष घालतायत. आम्ही महाविकास आघाडी म्हणून जी जी जागा ज्याच्या ज्याच्या पदरात येईल तिकडे सगळे एकत्र पडून एक संघ होऊन काम करून जिंकून आणणार जागा.
congress अर्बन नक्षलवादी चालवते, आपलं काय मत?
<laughs> हास्यास्पद आहे. तुम्ही आता जम्मू काश्मीरच्या निवडणुका आहेत हो, लाज वाटली पाहिजे जनाची नाही मनाची तरी. आदरणीय पंतप्रधान तिथं जात आहेत आणि जवान शहीद होतोय रोज, त्याची लाज वाटते का? नाही. त्याच्यावर उलट आमचे गृहमंत्री नवीन घोषणा करतात, काय की ईदला आम्ही दोन सिलेंडर मोफत देऊ. मग जम्मू काश्मीरमध्ये का? सबंध देशातील मुस्लिमांना द्या, ईद काय फक्त जम्मू काश्मीरमध्ये होणार आहे? द्यायची होती तर अख्ख्या देशातील मुस्लिमांना सिलेंडर द्यायचे होते मोफत. सांगितलं ना, विकाऊ, विकत घेणं, बाजार करणं हे त्यांचं काम आहे. त्यामुळे भाजपच्या बद्दल बोलूच नका. नैतिकता, अधिष्ठान, विचार, सगळं व्यभिचार हा त्यांचा विचार, एवढं लक्षात ठेवा.
युतीचे की महाविकास आघाडी?
मी महाविकास आघाडी दौरा महाराष्ट्रभर. मला विद्यमान माझ्याकडे पश्चिम विदर्भाची जबाबदारी तर आहेच, पण आदरणीय उद्धवजी जिथं जिथं सांगतील तिथे तिथं जाणार आणि भगवा फडकवण्यासाठी आणि महाविकास आघाडीचा विजय करण्यासाठी प्रयत्न करणार, कष्ट करणार.
महाविकास आघाडीमध्ये विदर्भाच्या माध्यमातून आतापर्यंत कुठलाही निर्णय घेण्यात आला नाही जागेच्या बाबतीत.
हा
महाविकास आघाडीच्या मार्फत विदर्भातल्या अद्यापर्यंत कुठल्याही जागेच्या वाटपाचा निर्णय घेण्यात
नाही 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 वाट आम्ही सगळ्याच जागा मागू ना, सगळेजण सगळ्या जागा मागतील. त्यामुळे प्रत्येकाने मला वाटतं आदरणीय संजय राऊतजींनी छान उत्तर दिलं, जिंकेल त्याची जागा. त्यामुळे उगाच आपलं सगळीकडे बोट टाका आणि करा, अपशकून करा, असली कामं नाही करत आम्ही.
भरत गोगावलेला पदासाठी
<laughs> त्यांच्या आपसातील प्रेमाच्या बद्दल मला कशाला सांगता? त्यांचं मगाशी मी बोललो, कोणाला तरी शेजारी बसल्यावर ओकारी येते, कोणतरी गरळ ओकतो, कोणतरी आणखीन शिवराळ भाषा बोलतो, त्यामुळे ते सगळं चाललंय, चांगला आनंदी आनंद येतो.
साहेब, uddhav thackeray यांना महाविकास
मदत होईल का?
सोडून द्या ना जरा, कसली आघाडी होते बघा ना, होईल का आधी ते बघा आधी.
आला.
काय नको तिकडे वेळ घालवतो आपण.
केंद्रीय राज्यमंत्री केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधवांनी एका भाषणामध्ये असं सांगितलं की त्यांनी तीन पिढ्यापासून वीज बिल भरलेच नाही म्हणून.
बघा या देश महाराष्ट्राला आदर्श. काल मोर्चात होते ना त्यांच्या, त्यांना विचारा का हो ते वीज बिल भरत नाही, तुम्ही का भरता? त्यांच्या मोर्चातल्या लोकांना विचारा तुम्ही बिल का भरता? जा त्याच्या घरी, सगळ्यांनी बिल त्याच्या घरी पाठवून द्या, सांगा आता आमची बिल पण तुम्हीच भरा, नाही तर भरू देऊ नका. हे हे चरित्र आणि चारित्र्य आहे त्या पक्षाचं, कळलं ना? त्यामुळे न बोललेलं बरं आहे.
तर congress ने गणपती नजरबंद केला असा आरोप मोदी म्हणतायत.
काय म्हणतात?
गणपतीला नरेंद्र मोदींनी जेल जेलमध्ये सॉरी.
नरेंद्र मोदी म्हणताय की गणपतीला जेलमध्ये congress ने टाकलंय असं म्हणताय.
मूर्खाच्या नंदनवनात जग राहिलंय असं समजू नये त्यांनी. तुम्हाला गणपती बरोबर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा गणपती आठवतो का? कळलं का? आणि जेव्हा स्वतः म्हणजे त्यांच्याशी थेट नसले तरी त्यांच्या पक्षाच्या विरोधात केसेस चालू आहेत सुप्रीम कोर्टात, आणि अशा वेळेला तुम्ही मुद्दामहून या देशामध्ये हिंदू मुस्लिम खास करून महाराष्ट्र आणि हरियाणा निवडणुकी समोर ठेवून तुम्हाला दंगली घडवायची आहेत आणि हिंदू मुस्लिम असं पोलरायझेशन करायचं आहे, ध्रुवीकरण करायचंय, म्हणून असल्या स्टेटमेंट दिल्या जातात. माझं हिंदू बांधवांना विनंती आहे, गेल्या पंधरा अकरा बारा वर्षात ते आहे, त्याच्या अगोदर ते गुजरातमध्ये मुख्यमंत्री होते, कुठल्या गणपतीला कुणाच्या घरी गेले ते जरा दाखवून द्या बरं, आणि कुणाच्या आरती करत होते. आरती करण्याबद्दल गणपतीला जाण्याबद्दल नाही, कुणाच्या घरी जात आहे आणि कोणत्या वेळेला जात आहेत ती वेळ लक्षात घ्या. हे कळलं पाहिजे राजकारण आपल्याला. राजकारण रसातळाला नेण्याचं काम कोणी केलं असेल या देशामध्ये तर भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना नाही वाटत का हो खरेदी विक्री सुरू आहे? खरेदी विक्री महासंघ म्हणजे भाजपा, सांगा ना एकदा. मग तो तो त्या गणपतीला आवडतो का विचारा. खरेदी विक्री महासंघ गणपतीला मान्य आहे का विचारा ना जरा. म्हणून सांगतो तुम्हाला की ह्या जाणीवपूर्वक अशा टीका करायच्या आणि दाखवायचं, बघा बघा आम्ही हिंदुत्व. अरे कसलं तुमचं ढोंगी लोक तुम्ही. कालपर्यंत जय श्रीराम करता, आता जय जगन्नाथ करता. तुमचं कोणावर श्रद्धा आहे? कोणावर आहे? तुमची श्रद्धा फक्त सत्तेवर आहे. आणि म्हणून आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब त्यांना जो शब्द दिलाय, सत्ता जिहादी, हे जिहादी लोक आहेत, सत्तेसाठी काही करू शकतात.
बोलतात.
खुळाच आहे ना तो, त्याच्याबद्दल आणखीन काय बोलायला पाहिजे. बावन्न नंबरी खुळा, बावन्न
सर, धीरज लिंगाडे हे आमदार आहे congress चे, त्यांचं असं म्हणणं आहे.
त्यांना म्हणा स्वतःच्या मुलाचं बघ, काय लपालपी छपाछपी चालली आहे ना ती सांग पहिले, कळलं का? तिची लपवाछपी सुरू आहे, सीसीटीव्ही कसे गायब झाली ते बघा बरं. उद्धव साहेब ठाकरेंबद्दल नका बोलू, मुलाबद्दल बोला पहिलं म्हणा.
धीरज
वेगवेगळे स्टेटमेंट येत आहे.
असू देऊ, माझ्या दिवशी माननीय राहुल गांधीजी बोलतील तेव्हा ऐकूया आपण, सोनिया गांधीजी बोलतील तेव्हा ऐकूया.
महाविकास आघाडी महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री चेहरा कोण राहणार?
मी काय बोललो पुन्हा ते पुढचा प्रश्न बोललो राहतच नाही ना शिल्लक. पुढचा प्रश्न कसा शिल्लक राहतो?
बच्चू
बुलढाणा विधानसभेमध्ये उद्धव ठाकरेंची जी ताकद आहे ते कमी आहे, congress ची ताकद जास्त आहे, तर ही जागा congress आग्रही आहे.
अहो मला सांगा ना, निवडणुकांमध्ये प्रत्येक पक्ष असा आग्रह धरतो, धरू दे ना त्यांना. आग्रह धरला म्हणून काय झालं? आम्ही आग्रह धरला, आमचे जिल्हा प्रमुख आहे, संपर्क प्रमुख आहे, सगळ्यांनी आग्रह धरलेला आहे बुलढाण्याचा. मी आज आलोय बुलढाण्याच्या मोर्चाला आलोय. बुलढाण्यात आमचे आमदार असं कायम होते, एखादा गद्दार निघाला म्हणून बुलढाणा सोडलं की काय आम्ही? बुलढाणा आमचा आहे, शिवसेनेचा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा बुलढाणा आहे, एवढं लक्षात ठेवा. त्या पक्षाचा आमदार व्हायला पाहिजे.
उमेदवार कोण असेल?
चेहरा काय बसलाय समोर, बरं विठ्ठलासारखा दिसतो की नाही?
सर
बरं आहे की नाही सांगा आणखी काय पाहिजे?
तुम्ही बुलढाणा जागा लढवणार?
सगळे विठ्ठलच आहेत आम्ही.
सर राज्यामध्ये
चारशे पारची घोषणा आमच्या अंगलट आलेली आहे, असं म्हणणं आहे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचं.
लवकर आलं लक्षात, फार लवकर आलं, अजूनही येईल. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आणखीन काहीतरी लक्षात येईल बघा.
राज्यामध्ये किती जागा येण्याची शक्यता आहे आपली महाविकास?
महाविकास आघाडीचं सरकार तिथं येणार एवढं निश्चित. आकडा नको.